नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज दिनांक अठरा ऑगस्ट, सध्या आपण आहोत पिंपळगाव बसवंत तेथील Tomato मार्केटमध्ये आणि आत्ता वाजलेले आहे सव्वा चार. सव्वा चार वाजता मित्रांनो परिस्थिती बघू शकता, तीन साडेतीन लाईन आहे टोटल, साडेतीन लाईनीची आवक झालेली आहे. आणि आत्ता कसे असताय बाजारभाव हे तुम्हाला थोड्याच वेळात कळून जाईल व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तीन ते सव्वा तीन मधला आपण एक व्हिडिओ सोडलेला आहे, तेव्हाचे पण बाजारभाव बघून घ्या. आणि सव्वा चार वाजलेले आता एक तासामध्ये जवळपास साडे साडेतीन लाईन लागलेले, आवक वाढलेली आहे. त्यामुळे कसे असताय बाजारभाव हे तुम्ही जाणून घ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओला फॉरवर्ड करत चला. चला मित्रांनो, बाजारभाव जाणून घेऊ सव्वा चार वाजताचे. किती ना मागितले?
त्याने मागितली एकवीस ना.
एकवीस, आठशे एकवीस का नऊशे एकवीस?
नऊशे.
बरं, नऊशे एकवीस. काय अपेक्षा आपली?
आपले आहे एक्केचाळीस.
एक्केचाळीसशे. बरं, अरे माने ना.
अरे मान.
बरं, कुठला माल आहे बाबा?
जोपूरचा. चांदवड.
चांदवड जोपूळ. ओके,
चांदवड जोपूर.
नऊशे एकवीस.
कडक आला पाहिलं.
मग काय मागितले?
नऊशे अकरा.
नऊशे अकरा. काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय नऊशे एकतीसची आहे, पण मग खाली नाही होणार ना, खाली नाही होणार.
नऊशे एकतीसची. खाली नाही होणार. <laughs> इकडूनच गॅरंटी तुम्हाला.
हा, शंभर टक्के इकडूनच गॅरंटी, खाली नाही होणार.
<laughs> बरं,
तीस तर मोकळे कट होती.
तीस मोकळे कटवते.
हा,
किती द्यायचा?
नऊशे अकरा देऊ, खाली व्हायचा बाबा.
बर, चालेल. काय मागितले भाऊ?
पन्नास साठ या साठ या पन्नास.
का किती ना मागितले?
मागितले काय साडेआठशे.
साडेआठशे. बर, आणि हे मीडियम?
मीडियम ते साडेसातशे.
साडेसातशे. बर, काय मागितले का?
आठशे एक्क्याऐंशी.
आठशे एक्क्याऐंशी. बर, आठशे एक्क्याऐंशी. काय लावले शेट?
आठशे एक्क्याऐंशी रुपये.
आठशे एक्क्याऐंशी. बर, काय मागितले हो?
भेटले का? तेवढं चारच आहे, चारच आहे.
साडेआठशे. काय अपेक्षा आहे?
सांगितले नऊशे पर्यंत.
नऊशे पर्यंत. बर, कितले दादा?
हा,
किती ना मागितले?
मागा ते नऊशे पर्यंत.
नऊशे पर्यंत. किती पर्यंत द्यायचे?
पण नऊशे काय जाईल जे जाऊ करा, अपेक्षा नऊशे पर्यंत की खाली झालं पाहिजे.
अपेक्षा खाली झालं पाहिजे. बरं बरं.
मंडीचा रोल लय घाण झाला.
<laughs>
गाड्या गेला का वेगळा भाव.
गाड्या गेले वेगळा भाव. बर, कुठले शेतकरी?
रेट जाऊ
रेडगाव. अरे माने का? कितवा कुठं आहे?
नव्वद.
नव्वा दहावा कुठं आहे. बर, किती लावले हो?
चालू आहे नऊशे रुपये लावले.
नऊशे रुपये. काय अपेक्षा? अपेक्षा साडे नऊशेची. कुठला माल आहे आपला? परसूल. कसे आहे माल तिकडे?
माल जोरात आहे ना.
चांगले. या पावसाने काही प्रॉब्लेम?
येऊ राहिला.
क्रॅकिंग, पाला खराब होतोय. बर, कूज वगैरे वाढते ते. बर, नऊशे रुपये का? साडे नऊशे सांगेल तुम्ही. बर, अरे माने ना. बर, कितवा कुठं आहे हो? दुसरा. ओके.
ही गोल्टी हो, गोल्टी.
किती ना किती ना दिला? हा, नऊशे ना का? बरं, अरे माने ना. ओके, कुठला माल आहे हो? खडक ओझर. बर, किती मागितले भाऊ? नऊशे एक. बर, ते काटा पाहता ना. बर, काय मागितले?
नऊशे अकरा.
नऊशे अकरा. आणि हे का नाही भाऊ, काय लावले?
सव्वा आठशे रुपये लावले दादा, मीडियम माल आहे. खाली व्हायचं हा.
सव्वा आठशे खाली व्हायचा रेट का?
खाली व्हायचं रेट फिक्स रेट राहतो, तुम्हाला माहिती आहे.
बरं बरं, फिक्स रेट राहतो, बरोबर आहे.
खाली व्हायचं मीडियम माल आहे, मालाचाच मोल केलं.
मालाचाच मोल दादा, पण माला सुपर आहे.
हा, अरे माल सुपर, मी तुझ्या मालाला नाव नाही ठेवले दादा.
इसको देखना, इसको ना वो वाली दे.
अरे दादा, तो नऊशे नाही, तो हजारच सांग, पण माल पाहून मोल झालं पाहिजे ना.
सेठ, माल जरी मॅडम आहे ना, पण मालाची क्वालिटी बांधतो मी.
अरे मग मालाचाच मोल केलाय ना, मग सॅम्पल थोडी आपण त्याचाच केलंय ना.
सैंपल नहीं देख रहे इसको. शॅम्पल नाही, कल गिरा के ये कल कल गिराया है.
काल आपल्या काल आपल्याकडेच खाली झाली दादा.
शंभर टक्का ते खरं आहे, पण माल चांगला आहे ना.
जा. ए, किती
अरे
जसं माल आहे तसं निघेल ना.
कॅरेट आहे रे?
सलमान खान आए वो यार.
बदल नाही, नऊशे लाव, लगेच गाडी सुट.
बना बना बना. हो, मी गुवाहाटी नाही घेऊन राहिलो, मी लोकल घेऊन राहिलो. लोकलचाच भाव सांगणार दादा. आणि तुला गुवाहाटीचा लागत असेल तर गुवाहाटी सारखा माल आणि गुवाहाटीचा भाव घेऊन घे.
मालच नाही, मला गुवाहाटी द्यायचं नाही, लोकलचं काम आहे, लोकलच आहे.
हा हा, मग लोकल लोकलचा भाव आहे ना, लोकलचाच भाव लावला मी. लोकलचा माल आहे. आठशे आणि एकतीस रुपये होतील का फायनल बघ, बाकी तुझी इच्छा. चलो काशिम.
आठशे एकतीस. की काय अपेक्षा आहे मग? नऊशेच का?
ठीक घरचे कसम काके अरे.
साढ़े नौ सौ की कसम थी, इधर आके कम हुआ, नौ सौ एक लाख गया अभी.
किती लावले? काय लावले दादा याचे?
नऊशे रुपये
नऊशे रुपये. काय सांगितले तुम्ही?
मागताय, नऊशे रुपये.
तुम्ही किती लावून धरले?
आम्ही नऊशे लावले, ते आठशे एकाहत्तर मागताय.
आठशे एकाहत्तर. तुम्ही नऊशे सांगितले का? बर, अरे माने ना. कुठला माल आहे हो?
शिंदे बायाळे.
शिंदे बायाळ. मागितले दादा हे?
हे माहिती ना, आठशे एकसष्ट रुपये.
आठशे एकसष्ट. कुठला माल आहे आपला?
हा उर्दूळ.
उर्दूळ. अरे माने ना.
अरे माने, अरे मान.
कितवा खुडा आहे हा?
आठवा नवा पुढं असं.
आठवा नववा खुडा का? बरं, आठशे एकसष्ट ना मागितला.
आठशे एकसष्ट.
बरं, काय आहे तुमची काय अपेक्षा आहे?
यांना घ्या. आपली काय नाही, साडे आठशे आठशे साठ ना खाली झाला पाहिजे. इकडं जे मागा त्यांना तिकडे खाली नाही होत.
खाली नाही होत, बरोबर आहे.
त्याच्यामुळे इकडं आठशे ऐंशी नव्वदची पावती
हम्म.
बर.
जे आवक झाली ना दोन तीन लाईनी, ती फक्त वीस वाढवायसाठी.
हा. वीस वाढवायसाठी.
नाही ते गेले.
सगळेच तसे. नेमका काय प्रॉब्लेम, काय विषय काय होतो तिथं गाड्यावरती शेट?
विषय काहीच होत नाही.
हा.
आता आहे ना, ज्यांना सवय लागली त्यांना लागली.
बरोबर.
आम्हाला अशी सवय आहे का आमचे स्वतः आम्ही जे घेतो ना माल, त्याच्यामध्ये एक रुपया कमी करीत नाही. जे मार्केट आहे त्या भावाने घेतो, पाहिले ते घेतो, तेच खाली करतो. आता या लोकांना ती सवय झाली, वीस रुपये कमी होतील. मग शेतकरी इकडे काय बोलतो का वीस वाढून तिकडे कमी होणार शंभर टक्के.
वीस- वीस वाढून द्या. बरोबर आहे.
म्हणजे ती खात्री झाली ना.
त्यामुळे शेतकरी शेत शेतकऱ्यांची अपेक्षा आहे का कमीत कमी इथं वाढून द्यायला पाहिजे त्यांनी.
म्हणजे सगळ्याची मेंटॅलिटी तीच झाली, कमी करताना कमी करायची सवय लागून गेली. हा, सवय लागून गेली कमी करा.
मग अण्णा, तुम्ही द्या पावती.
मी नाही करीत ना कमी, यांना माहिती. मी करीत करीतच नाही ना मी.
कमी नका करू, द्या ना पावती.
मी घेत, मी काय म्हणतो, मी घेतच नाही आधी.
आज घेऊ राहील ना.
पहिला गोष्ट पहिली गोष्ट मी लवकर घेत नाही, घेतलं तर कमी करीत नाही असे.
बरोबर आहे.
मग ठीक आहे, अजून
इथं जो भाव लागला तो तिथं खाली झाला पाहिजे.
तोच तोच शंभर तेच केलं पाहिजे.
शेतकऱ्यांची एवढीच अपेक्षा राहते.
नाही नाही, वाढवायला पाहिजेच नाही. इकडे वाढून द्यायचं, नंतर कमी करायचं, काय मजा नाही त्याच्यात असं.
Sheti Katta. नाही नाही, काय मजा नाही ते.
त्याच्यावर गणित राहतं सगळं टोटल.
बरोबर.
शंभर कॅरेट आपली, शंभर कॅरेट मध्ये किती बुवा आपल्याला काय हिशोब राहते, त्याने गणित लावलं राहतं. तिकडे जाऊन वीस कमी करा, दहा कमी करा.
आज प्रत्येक शेतकरी जवळपास अं, माल सॉर्टिंग करूनच आणतो.
सोनं आणलं भरून चांगला, किती चांगलं भरून आणलं ते कच्चच काढित. जर लाल आणलं ते लाल काढित,
प्रथा आहे ती.
अहो, ती आदत लागली कुरापत काढायची.
दक्षिणा द्यावं लागत, दक्षिणा द्यावं लागते.
लाल काढित. मग काहीच नसलं तर मग मग थोडी साईज कमी, म्हणजे ते काहीतरी कारण शोधित आणि ते वीस कमीच करीत.
मी मला इथं माल पटला नाही ना, घेतच नाही.
त्याच्यामुळे मी तिकडूनच वाढवा लावून नाही.
माझं काय म्हणणं राहतं, मी इकडं पाहून घेतो, मला समजा पटला नाही तर घेतच नाही, पण तिकडे जाऊन कमी करीत नाही असे.
त्याच्यापेक्षा वीस
साठी तयार ठेवलं ते नरम
का हो दादा?
का-
गुलाबी
का?
काय मागितले मग?
Tomato. वाटलं होतं तुम्ही यार.
काय मागितले? किती न मागितले?
हे डिलीट नाही झालं पाहिजे बरं. आलं पाहिजे.
किती न किती न मागितले ते सांगा ना.
आता अजून मागितले नाही, अजून साडे आठशे सत्तर मागितले.
हे काय शेट आले मागून राहिला.
आठशे सत्तर. बर.
कॅरेट किती?
कॅरेट एकशे दहा आहे.
खाली व्हायची लावा इडच.
आठशे एक्क्याऐंशी ना.
खाली व्हायची लावायला लावलं.
नऊशे अकरा रुपये.
अहो माल चांगला आहे तो.
माल चांगला तेव्हाच एवढे हम्म अरे मान नऊशे पाच लावा चला.
अरे माणसं माल आहे ना.
नाही त्याच्यावर ना.
नऊशे एक लावा तुमच्या घर चला.
तुमच्यासाठी.
नको नको, तुला गरम इंजेक्शन आहे. डायरेक्ट रेमडेसिवीर तिथं.
ए, मला असंच निघल, मला बदल नाही जाणार.
हो. काय लावलं?
नऊशे एक, नऊशे एक लावले.
तर जाऊन किती कमी होईल?
वरचे शंभर कमी करायचे ना, आठशे रुपयाची पावती घ्यायची. अरे काय दादा, इथूनच भविष्य करून देतो तुला मी आता सगळी. क्यू कॅरेट पहिला दिवस आहे आज, मुहूर्तच काय.
ठीक आहे. किती ना मागितले? साडेआठशे पर्यंत. बरं. अरे माने ना हो? कुठला माल आहे आपला? शिंदे. बर. दादा, काय मागितले?
हे सव्वा नऊशे.
सव्वा नऊशे. काय अपेक्षा?
हे साडे नऊशे पर्यंत.
साडे नऊशे. पहिलंच कुठं काय?
हा.
कुठला माल आहे हो?
रानवड.
रानवड का? बर. अरे माने ना. ओके.
एवढं एकच वस्तू घेईल ते सोडून ते सांग काय.
नाही झालं का?
हजार एकावन्न रुपये फायनल लागेल ते.
हा, एक हजार एक रुपये लागेल तर काल स्वतः येतो खाली करायला.
एक हजार एकावन्न.
धर. चल खेळ चल. पन्नास रुपये विचार नको करू, कटकट नाही काही नाही. धरा. नाही नका म्हणून माल नका डोलू, बरोबर आहे हा भाव.
अहो साडे नऊशे रुपये
साडे नऊ माल चांगला आहे.
शाहू आर्यमान.
आर्यमान जात.
तो नाही देत मला, हा पाहिजे.
नाही नाही, मला म्हणायचं काय, साडे नऊशे जर आर्यमान जात तर मग एक हजार पन्नास हे गेलं पाहिजे ना.
मी जात थांब थांब. मी साडे नऊशे रुपये जात नाही असं नाही बोललो. ते काही भाव जाऊ, मला ते देऊ नका, मला हे पाहिजे, हे द्या ना तुम्ही. मी त्याचा कमी भाव लावला का?
मी हे द्यायला देतो ना, मी तुम्हाला वक्कल गाडी वक्कल फोडून देतो.
ते काय म्हणे ऐकून घ्या तुम्ही, दोन मिनिटं ऐका. ते काय म्हणले आले आल्या मला म्हणे वक्कल फोडून देत नाही, बोलले की नाही भाऊ तुम्ही? गाडी
बरं नाही देत पण
नाही, भावाचा विषय ना, भाव कमी
फोडायची नाही ऐका. हा रेट
भावाचा विषय जर भाव चांगला.
रेट वाढ,
वाढले द्या,
हा
भाव चांगला असेल तर फोडून द्यायला काय अडचण नाही.
रेट वाढले द्या ना, मग हा रेट कमी नाही हे मी म्हणून राहिलो तुम्हाला.
नाही नाही, आमच्या हिशोबाने कमी नाही, तुमच्या हिशोबाने जर नसेल तर आमच्या हिशोबाने
भाव जर चांगला दिला तर आपण फोडून द्यायला काय अडचण आहे?
शाहू आहे.
भाऊ इकडे पुढे तो भाव वाढवा कमी का?
कुठले आहे शेतकरी? पिंपळगाव चांदवड. बर, शाहू आर्यमान.
साऊल चांगलं लावलं, मार्केट लावलं. ते पन्नास म्हणून राहिले, सांगा पन्नास तिकडे जाऊन दहा कमी नाही, पाच कमी रुपये.
शाहू एक हजार एक लावली का? आणि आर्यमान? बर,
आम्ही कमी तिकडे होतो तिकडे जाणारच नाही ना.
बरं तुम्ही लय वेळा माल कमी खाली केला, माझ्या कधी कमी झाली?
हो, शाहू किती हो?
सौ तेहतीस कॅरेट एक हजार एकावन्न रुपये लावायचे, लगेच गाडी निघाल.
काय लावायचे? साडे नऊ रुपये चालतील का?
नाही,
नऊशे एकाहत्तर खाली करायचा भाव.
दहा पुरे होईल इकडं, हजार पुरे होईल.
हजाराची पावती. पावती हिरवी हिरवी.
माझी हिरवी ती, आपल्याकडे पिवळे नाही ना,
हिरवीची
हिरवी पावती हिरवी.
माझ्याकडे हिरवी, हिरवी हिरवी, हिरवी हिरवी.
नऊशे हिरवी.
फक्त अगोदर आर्यमान खाली होईल.
अरे म्हणजे काय भाव?
फायनल साडे नऊ होईल. सुरूचे माल आहे ना होते काही जुने माल थोडेच आहे का, दुसऱ्या तिसऱ्या कुठेचे माल आहे,
अहो तुमच्या माल तुमच्या मालाला नाव नाही ठेवलं आम्ही, तुम्हाला रेट विचारला.
तेच सांगितलं, योग्य भाव लावला.
त्याच्यामुळे आम्हाला जे आज नाही चांगलं भेटलं मार्केट तर नंतर काय भेटणार
माल तुम्हाला नाही, माल एकदम सुपर
मालाला आम्ही पहिली गोष्ट खराब म्हणलो नाही, आम्ही खराब पैसे थांबतो नाही, असं आम्ही खराब माला पैसे जातच नाही, तिकडे जाऊन कटकट करते नाही.
आहे?
आणि या वर्षी सगळे माल टॉपचे येऊ राहिले.
येऊ राहिले बरोबर आहे, प्रत्येकानं औषधं मारले ते प्रत्येकाचे
शंभर टक्के त्याची किंमत मिळाली पाहिजे या मताशी आम्ही सहमत आहे. पण मग आम्ही असं नाही ना म्हणते की बा तुमचा माल खराब आहे, आम्ही खराब जाऊ जातीच नाही. आणि तिकडे जाऊन त्यांच्याकडे कमी नाही होणार, माझ्याकडे नाही होणार. तुम्ही त्यांना ते दिले कमी नाही होणार, कमी सारी हिरवी भेटेल डायरेक्ट.
तिकडे कमी नाही ना आपल्याकडे कमी नाही. नऊशे एकाहत्तर रुपये फायनल आपले. आपले बी हिरवी. बोला.
आणि भेटतील त्याचे एक एक हजार एकावन्न शंभर टक्के भेटतील.
एक शंभर टक्के
सोनं आहे ते. सोन्याचे आम्ही त्याला नावच ठेवत नाही, डायरेक्ट सोनं आहे ते.
शंभर टक्के सोनं आहे ना. एक हजार अकरा रुपये द्यायचं येस नो फक्त नाही
नाही जायचं
जरा शुभ आकडा देऊन टाका ना आता.
नाही एकदम अकरा मध्ये म्हणले मी बसून येतो
मग जायला पाहिजे.
हा
शाहू आहे. आर्यमान. शाहूचे काय एक हजार अकरा लावले ना?
हा
बरोबर आहे. आज गाडीच नाही, आज शाहूची गाडीच नाही, ही तुमचीच
नाही नाही कमी.
ते आहे ना, तेच बरोबर आहे, हे नाही बरोबर क्रॅक होत.
आहे. पावसाळ्यात क्रॅकिंग जास्त आहे का तिला?
रॅकिंग नाही, ते गळून जाते फळ.
गळून जाते का?
आणि नंतर गोळ तांबूरच होते.
हे हजार रुपये म्हणजे काहीच नाही.
हा हा हा, ॲव्हरेज नाही का?
जर मी एकदा मी एकदा लिहून टाकतो.
याचे काय सांगितलंय?
हा अरे लय भाव लावा त्याला तरी देत नाही.
बरं बरं.
लागतं ना, लागतं, पण ते गळ जास्त होती बा त्याची.
भाऊ बनू काय चालतंय काय सांगा मला पटकन, नाही निघून जायला टाइम चालला माझा.
हा.
माझा आमचा टाइम जाऊ देऊ नका ना.
चालत नाही, क्रॅकिंग जात.
आम्ही तुमच्या संग लगेच दोन्ही वकला करा फायनल, लगेच गाडीत बसून निघत.
बर.
मैं ना लिख के रखता हूँ एक बार, है कि नहीं? लिख के इनके पास देता हूँ.
तुम्ही पण शोभा करून काहीतरी त्यांना पण चालू.
नाही, लिहून लिहून दिलंय मी त्यांना आता.
नाही नाही, शुभ मी म्हणतो तसंच होईल.
बस, त्यांनी दिले तर ठीक आहे, नाही तर नका देऊ.
शाहूच आहे ना?
हो.
जरा राहू द्या, तुम्हाला वाटलं तर बा.
शाहू शाहू.
थांबा, तुम्हाला नंतर फोन करू. नमस्कार, बोला ना.
नऊशे एकवीस, पावणे नऊ. अरे मान आहे ना? अरे मानाच आहे ना?
अरे मान, अरे रायपूर बडाणा, बडाण्याचा माल.
कुठला मला? रायपूर बाडा ना का? बर. कितवा कुठं आहे वा?
पहिला या.
पहिला आहे का? बरं. आणि ते
सत्तावीस कॅरेट निघेल.
चांगला माल आहे ना. काय मागितले दादा हे? काय मागितले?
हे नऊशे अकाउंट पर्यंत मागितलं.
नऊशे एक्कावन्न. काय अपेक्षा आहे?
मी अं, नऊशे एकावन्न म्हणून राहिलो.
नऊशे एक्कावन्न. पहिलाच कुठं आहे का ना तुमचा? कुठले शेतकरी?
मी धारणगाव.
नारायणगावचा का? अरे माने ना?
आराम आहे.
बरं. कसे प्लॉट तिकडं?
प्लॉट चांगले, प्लॉट काय पण खराब होऊ राहील पावसामुळे, पावसामुळे खराब होऊ राहील
चांगले ना? खरं आता पाऊस चालू झाला त्यामुळं. बर. आर्यमानचा पहिलाच कुठं आहे. नऊशे एक्कावन्न मागितला ना?
प्लॉट. पण मग टमाटे कमी आहे इकडं, म्हणजे एकदम कमी टमाटे, लागवड एकदम कमी,
तांबाटी कमी, लागवड कमी. बरं बरं. नऊशे एक्कावन्न.
झाडाला माल कमी आहे. मेन मुळात माल हा सेटिंग फुल सेटिंग पावसामुळे डायरेक्ट कुजवून राहिले.
माल कमी, सेटिंग कमीच आहे यावर्षी सगळी. बरोबर आहे, कुजो राहिली. इकडं थोडाफार मार्केट दिसतं, पण प्लॉटवर परिस्थिती पण वाईट आहे, कारण कुजय हो राहिली, फळ सेटिंग व्यवस्थित नाहीये.
बरोबर, हा वाईट.
बरोबर. नाही का नाही मागितले का नाही? किती नऊ?
आठशे रुपये.
आठशे ना? काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय साडेआठशे,
साडेआठशे. बरोबर.
आठशे, आठ साडेआठशे पंचावन्न.